Preview, preview.
कीर्तन सोहळ्याचे आयोजन चाळीसगाव वारकरी संप्रदाय नागोठणे विभाग यांच्या वतीने हरिपाठ व कीर्तन कार्यक्रमाचे रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल व सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल या दोन दिवसात करण्यात आले होते. या कीर्तन सोहळ्यात श्रीमंत ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय नववा व बारावा यावर पारायण करण्यात आले. हा कार्यक्रम श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर नागोठणे तालुका रोहा येथे संपन्न झाला. तर या सोहळ्यात सर्वांनी सहभाग घ्यावा असे आवाहन चाळीसगाव वारकरी संप्रदाय नागोठणे यांच्याकडून करण्यात आले होते. यामध्ये रविवारी दुपारी व रात्री महाप्रसाद तसेच सकाळी सात ते नऊ या वेळेत हबप भागवताचार्य श्री भगीरथ महाराज काळे सिन्नर नाशिक यांचे कीर्तन, तर सोमवारी सकाळी दहा ते बारा या वेळेत काल्याचे कीर्तन हबप भागवताचार्य श्री भीमरावजी महाराज दराडे शास्त्री देवाजी आळंदी यांचे कीर्तन झाल्याची माहिती हबप हिराजी शिंदे यांनी Garja Maharashtra live न्यूजला दिली.
नागोठणे ग्रामदेवता श्री जोगेश्वरी मातेच्या प्रांगणात काल दोन दिवसापासून नागोठणे विभागातील पंचक्रोशी वारकरी संप्रदायाकडून दोन दिवस कीर्तन सेवा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर ही मूळ संकल्पना संकल्पना ज्यांच्या पहिले हृदयात आली ते दळवी गुरुजी आपल्यासोबत आहेत. आज त्यांना आपण विचारूया. गुरुजी, काय सांगाल?
या संकल्पनेच्या पाठीमागं भूमिका एवढीच आहे की आज समाजामध्ये धर्मामध्ये एकोप्याची गरज आहे आणि आपण गावोगावी छोटे मोठे कार्यक्रम करतो, त्यातून सर्व समाज एकत्रित येत नाही.
आम्ही साधारणतः अशा पद्धतीचा विचार केला की आपला हा जो विभाग आहे, नागोठण्याचा विभाग आहे, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा चाळीस गावं आम्ही चाळीस गावातल्या लोकांजवळ संपर्क साधला आणि त्यांच्यासमोर ही भूमिका मांडली की आपण चाळीस गावातली लोकं जर एकत्रित आलो आणि हा परमार्थिक आनंद जर लुटला तर त्याच्यातनं एकमेकाबद्दल आदर भाव असा जो भाग आहे तो निर्माण होईल. आणि आज ही काळाची गरज आहे तसं बघायला गेलात तर. आणि त्या दृष्टिकोनातून ही पहिल्या वर्षाला दोन वर्षे आमची तशा पद्धतीने गेली आणि ह्याच्यामधून एक चांगला प्रतिसाद आम्हाला प्राप्त झाला. ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर जवळजवळ सतरा गावं आमच्या या संकल्पनेच्या माध्यमामधून आमच्यामध्ये आणखी जोडली गेली आणि अशी सत्तावन्न गावं आम्ही एकत्रित होऊन हा कार्यक्रम मोठ्या आनंदाने, मोठा फार मोठा हे करत नाही पण दीड दिवसामध्ये असा हा तो कार्यक्रम आम्ही साजरा करत असतो. ह्याच्यामध्ये भूमिका इतकीच आहे की सर्व समाजाने एकत्रित यावं आणि ही आज धर्मापोटी किंवा एकूण सगळ्या परिस्थितीचा आढावा घेताना एकत्रित येणं ही काळाची गरज आहे, अशी भूमिका त्याच्या पाठीमागची आहे.
दोन दिवस हा का
त्यासाठी त्यासाठी आम्ही संपूर्ण एक चाळीस गावची एक कमिटी अशी प्रस्थापित केली आणि त्यांचे अध्यक्ष आम्ही स साधारणतः समाजामध्ये वावरणारे, परमार्थामध्ये वावरणारे असे अनुभवी म्हणून हिराजी महाराज शिंदे यांची आम्ही नियुक्ती केली, एक मताने नियुक्ती केली.
दोन दिवस हा कार्यक्रम इथे मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या अध्यक्ष हिराजी शिंदे यांनी सांभाळलेला आहे. तर आपण हिराजी महाराज शिंदे यांना विचारूया, हे दोन दिवसाची रूपरेषा कशी असेल?
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या संतोक्तीप्रमाणे जसं ज्यांची संकल्पना होती अण्णांनी इथं सांगितलं की अनेक गावांमध्ये म्हणजे चाळीस गावांच्यामध्ये सप्ताह होतोयच, पण सत्तावन्न गावं ह्यामध्ये आपल्या विभागात नागोठण्यामध्ये येतात आणि प्रत्येक गावागावामध्ये देवाचं कार्य, धर्माचं कार्य होतोय सप्त्याच्या निमित्तानं. पण आपण सगळे मिळून जर एकत्र आलो आणि एकत्र मिळून एक धर्माचं कार्य म्हणजे खेळीमेळी गदारोली या संतोक्तीप्रमाणे एकत्र येऊन जर हा आनंद घेतला तर चाळीस गावांचा हा आदर्श अनेक आपल्या महाराष्ट्रभर सगळीकडे जाऊ शकतो. आणि देवाचं कार्य, संतांचं कार्य करत असताना आपण एकत्र येऊन किती सुंदर मनाने ते करू शकतो. त्याचं प्रतीक छोटंसं जरी असलं तरी त्याचं व्यापकता फार मोठी आहे. ती कीर्तनाच्या कीर्तनाच्या प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगण्याचा प्रयास कीर्तनकार मंडळी करत असतात आणि तोच धागा पकडून आपल्याला जर का वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून चाळीस गावाच्या लोकांना एकत्र आणायचं असेल तर आपल्याला हे भक्तिमय वातावरण जे आहे ते निर्माण करावं लागेल. मग त्याचं माध्यम काय, तर कीर्तनं, प्रवचनं, हरिपाठ अशी जी धार्मिकता जी आपल्याला इथं दिसून येईल, जेणेकरून आता समाजाप्रती ती गरज आहे काळाची, आपला प्रपंच करीत असता परमार्थाकडे वळून आपल्या जीवनामध्ये आनंद घ्यावा असं जर का कोणाला वाटत असेल तर त्याचा एकमेव माध्यम किंवा एकमेव एकमेव उपक्रम राबवायचा असेल तर अशा प्रकारचं धर्मकार्य म्हणजे कीर्तन सोहळा वगैरे. आणि तोच धागा पकडून अण्णांची संकल्पना घेऊन आम्ही चाळीसगाव वारकरी संप्रदायाचे अनेक इथं कीर्तनकार मंडळी आहेत, सगळ्यांनी विचार तोच मांडला आणि एकत्र येऊया, तळागाळातल्या लोकांना एकत्र येऊन या ठिकाणी दीड दिवस का होईना तर कीर्तन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला आनंद देता येईल. आणि देव, धर्म, ग्रंथ, संत हे किती व्यापक आहेत, आपल्या जीवनाचं ते प्रतीक आहे, जीवनामध्ये त्याला किती मोल आहे हे जर का आपल्याला असं एकट्या दुकट्याला सांगायला गेलो तर त्याला अनेक वर्ष जातील. तसं माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी आपल्या ज्ञानेश्वरीतनं सांगितलं ज्ञान अजूनही लोकांपर्यंत ते कितपर्यंत पोचलंय का नाही पोचलंय त्याची शा शासंकता आहे. पण माऊलींचं जे ज्ञान आहे ते चंद्रसूर्य नव्हे तर माऊलींचा ग्रंथ ज्ञानेश्वरी असा टिकेल की चंद्र तो माऊलींचा ग्रंथ टिकेल तोपर्यंत चंद्रसूर्य असतील. ज्ञानेश्वर माऊलींनी जे आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये विचार मांडलेत तेच विचार इथं कीर्तनाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न कीर्तनकार मंडळी करीत असतात आणि तोच धागा पकडून इथं सारी मंडळी एकत्र येतोय आपण चाळीस गावातील मिळून, तशी छप्पन्न गाव येतात आणि छप्पन्न गावातील एकत्र येऊन मंडळींनी इथं आनंद घ्यावा परमार्थाचा, तोच दृष्टिकोन फक्त पकडून आम्ही हा दीड दिवसाचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केलेला. त्याला सगळ्यांचं फार मोठं यश मिळतं आहे. देणगीदाते असतील, आर्थिक रूपाने देणगीदाते असतील, एन केन प्रकारे जो तो सेवा करतोय, सेवा हा दारवंटा हाच या मागचा भाव आमचा सर्वांचा आहे.
नक्कीच महाराज, धन्यवाद. Garja Maharashtra साठी महेंद्र माने, रोशन पत्की.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.